धुळे जिल्ह्यातील तापी नदीकाठावरील दोन्ही बाजूंची जमीन अत्यंत सुपीक आहे. काळी आणि कसदार असलेल्या या जमिनीत मागील काही वर्षात समाधानकारक पाऊस झाल्याने सिंदखेडा तालुक्यातील गोराणे परिसरात पारंपरिक पिकांबरोबरच गहू, मका, सोयाबीन आदी पिकांचे क्षेत्र वाढले आहे. मात्र या पिकांच्या कापणी मळणीसाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत व्हावी लागत होती. त्यावर गोराणे येथील शेतकरी बाबुराव कदम यांनी कृषी विभागाच्या अनुदान योजनेचा लाभ घेत रोजगारही शोधला आहे. पॅरा. पिकांची मळणी म्हणजे पारंपरिक बैलांची पायत किंवा थ्रेशरचा वापर आला. त्यातही गव्हाची मळणी म्हणजे वेळ आणि मनुष्यबळाचा अधिक वापर. त्यानंतर कृषी क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञानाची भर पडत गेली आणि त्यानंतर आले आधुनिक हार्वेस्टर. त्याचा वापर हरियाणा आणि पंजाब या गहू पिकविणाऱ्या राज्यात जास्त होतो. ते आपल्याकडे आल्यावर मळणीची कामे सुरू होतात. तोपर्यंत परिसरातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागत होती. परिच्छेद. श्री कदम यांनी कृषी विभागाच्या सहाय्यक यांनी राज्य शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेची माहिती दिली. त्यासाठी करावयाच्या कार्यवाहीची माहिती देत त्यांच्याकडून अर्ज भरून घेतला. राज्य शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेअंतर्गत 2022-23 मध्ये महा DBTच्या माध्यमातून कृषी विभागाकडे स्वयंचलित हार्वेस्टरकरिता ऑनलाईन अर्ज दाखल केला. हे यंत्र एकच वेळेस कापणी, मळणी आणि चारा कुट्टी तयार करण्याचे काम करते. त्यानुसार श्री कदम यांना हार्वेस्टरसाठी अनुदान मिळाले. त्यांनी 23 लाख रुपये किमतीचे अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असे 14 फूट कटर बार हार्वेस्टर खरेदी केले. त्यावर त्यांना 8 लाख रुपयांचे अनुदान मिळाले. हे यंत्र कमी कालावधीत जास्त क्षेत्रातील कापणी आणि मळणीची कामे करते. त्यामुळे मनुष्यबळ, वेळ आणि पैशांची बचत होऊन शेतमाल वेळेत शेतकऱ्याला उपलब्ध होतो. परिच्छेद. स्पर्धेच्या युगात कल्पकतेला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार प्रत्येक गोष्टीत नाविन्य शोधणे हा मानवी स्वभाव आहे. हिंगोली येथील उच्च शिक्षण घेतलेल्या मंगेश पाटील या तरुण युवकाने कल्पकतेचे रूपांतर व्यवसायामध्ये केले आहे. त्यांनी आपल्या मित्रांना सोबत घेऊन 10 लोकांची त्रिलोकेश या नावाने फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली. परिच्छेद. 6 ते 7 महिन्यांपूर्वी कृषी विभागातील आत्माचे प्रकल्प संचालक युवराज शहारे यांच्याकडून माहिती मिळताच त्यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत धान्य प्रक्रिया युनिट स्थापन करण्याचे ठरवले. शेतकऱ्यांचा व आपला फायदा झाला पाहिजे यासाठी धान्य स्वच्छता व प्रतवारी युनिट स्थापन करण्याचा निर्णय घेतला. यासाठी कंपनीच्या एका सदस्याची 1200 स्क्वेअर फुटाची जागा भाड्याने घेतली.